नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र शासनाने राज्यभरामध्ये नुकत्याच काही नवीन ग्रामपंचायतींना मान्यता दिलेली आहे आणि याच पार्श्वभूमीवरती फलटण तालुक्यातील हिंगणगाव गावांतर्गत असणाऱ्या धनगरवाडा येथील सर्व ग्रामस्थ आपण पाहू शकता, यांनी स्वतंत्र ग्रामपंचायतसाठी मागणी केली आहे. हिंगणगाव, तालुका फलटण येथे ज्या ठिकाणी नुकतीच ग्रामसभा संपन्न झाली आहे आणि या ग्रामसभेमध्ये भैरवनाथ मंदिरामध्ये ग्रामसभा संपन्न झाली आहे आणि या भैरवनाथ मंदिरामध्ये ग्रामसभेसाठी धनगरवाडा येथील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आले आहेत. त्यांनी या ठिकाणी प्रामुख्याने ग्रामसभेमध्ये स्वतंत्र ग्रामपंचायत करण्याचा ठराव या ठिकाणी मागणी केली आहे आणि याच अनुषंगानं या ठिकाणी सर्व धनगरवाडा ग्रामस्थ आपल्याशी येथील काही ग्रामस्थ आपल्याशी बोलण्यासाठी आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकी त्यांनी या ठिकाणी काय मागणी केली आहे, कशासाठी मागणी केली आहे. या ठिकाणी सुनील शिंदे आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल नेमकं तुम्ही या ठिकाणी स्वतंत्र ग्रामपंचायतीची मागणी केली आहे?
आम्ही आता पहिल्यांदाच ग्रामपंचायत विभक्त व्हावी अशी मागणी केली होती, तर त्यांनी एकमताने सर्वांनी मंजूर केलेली आहे, म्हणजे ठराव देण्याचा आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे. तर आम्ही हिंगणगावचं एक स्वागत करतो, म्हणजे अभिनंदन करतो की त्यांनी आम्हाला एकाच, म्हणजे पहिल्यांदाच आम्ही आलतो, आम्ही पहिल्यांदाच रिक्वेस्ट केली ही, तर पहिल्याच ह्याच्या प्रयत्नात त्यांनी आम्हाला
कशामुळे तुम्ही नेमकी ही मागणी केली आहे? स्वतंत्र ग्रामपंचायतीची कशासाठी मागणी केली आहे?
आता आमची लोकसंख्या पूर्ण झालेली आहे, तर आम्हाला विकासाची जी काय अडचणी असतात, आता हिंगणगावने आमचा विकास केला, आम्ही नाही म्हणत नाही, पण जो व्हायला पाहिजे अजून आम्हाला अपेक्षित आहे तो काय म्हणजे होत नाही, निधी अभावी अडचणी येते, तर त्यासाठी आम्ही स्वतंत्र व्हावी अशी आमची मागणी होती आणि त्यासाठी हिंगणगावाने सर्वांनी आपल्याला म्हणजे
याबाबत वरिष्ठ पातळी नेते मंडळीला भेटलाय तुम्ही?
हो, भेटलोय.
कोणाला भेटलाय, नेमकं काय शब्द मिळालाय?
माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांना भेटलो होतो. आमचे ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके साहेब यांना भेटलो, तर यांनी आम्हाला सांगितलं काय अडचण आली तर आम्हाला सांगा, सर्वांचं जर मत असेल तुमचं विभक्त व्हायचं असेल तर आमचे सहकार्य आमचं तुम्हाला लाभेल, असं त्यांना आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
आज ग्रामसभेत तुम्हाला नेमकं काय या ठिकाणी ठराव घ्यायला तुम्ही मागणी केली होती, काय तुम्हाला या ठिकाणी शब्द मिळालाय?
आम्हाला गावांनी ना एक शब्द दिलेला आहे, एक विशेष ग्रामसभा लावू आणि त्यामध्ये म्हणजे पॉझिटिव्हच ठराव हा सक्सेसफुल आहे त्यांनी असं सांगितलेलं आहे. तर ती विशेष ग्रामसभा होईल, त्या ग्रामसभेमध्ये आम्हाला ठराव मिळणार आहे का तर आहे, त्यात काही सुद्धा शंका नाही. आणि हिंगणगावाचे सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, युवा पिढी असेल, सर्वांनी आम्हाला देण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
या ठिकाणी आणखीन काही नागरिक आहेत, संतोष ठोंबरे आहेत धनगरवाडा येथील. काय सांगाल, काय मागणी केली आहे आजच्या ग्रामसभेत?
आम्ही हिंगणगावची आज ग्रामसभा होती, त्यात आमचा हा विषय होता की आम्हाला बाबा धनगरवाडीची वैयक्तिक ग्रामपंचायत हवे आहे, आमची लोकसंख्येचा क्रायटेरिया पण पुरा होत आहे. आणि आमच्या हिंगणगावात ग्रामसभेत गावांनी सुद्धा किंवा सर्व आम्ही सर्वांनी मिळून आम्हाला ठराव मिळालेला आहे. फक्त एक काय राहिलं की 4 दिवसांना आपण एक विशेष ग्रामसभा बोलवून आपण त्याच्यावर सल्लामसलत करून तुम्हाला आम्ही सहमती देतो, असं झालं.
का नेमकी तुम्ही मागणी केली आहे? स्वतंत्र ग्रामपंचायतची मागणी का केली आहे?
आमची लोकसंख्या भरपूर आहे. आमच्या इथं पाहिजे असा विकास होत नाही. कारण काय झाले की गाव मोठं असल्यामुळे आमच्या इकडे निधी कमी येणे, आमचं लोकसंख्या जास्त आहे, त्याच्यामुळे आम्हाला तो अपुरा पडतो. आणि तरुणांची पण भरपूर अपेक्षा होते की आपण नवीन ग्रामपंचायत करून विकासाच्या दृष्टीने चालत जाऊ.
काय नेमका विकास काम नेमकं काय केले पाहिजे?
उदाहरणार्थ आमच्या धनगरवाड्या अजून सिमेंटचा रोड पाहिला नाही, मशानभूमी नाही, अंतर्गत गटारं नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे छोटे छोटे जे समस्या असतात, समस्या आहेत त्या सुद्धा आम्हाला अजून पुऱ्या झालेल्या नाही.
आणखीन काही नागरिक आहेत, शिंदे सर आहेत, काय सांगाल सर? आज स्वतंत्र ग्रामपंचायतची मागणी केली आहे तुम्ही.
सर्व तरुण मंडळांचे आणि सर्व वयोवृद्ध ग्रामस्थ असतील, महिला असतील, यांच्या मागणीनुसार की हिंगणगाव लगत जे धनगरवाडा ते हिंगणदरा इथपर्यंत ज्या अंतरात जी वस्त्या विखुरलेल्या आहेत आणि विकासाच्या मुद्द्या ला धरून या सर्व ग्रामस्थांची एकच मागणी होती पहिल्यांदाच की आम्हाला स्वतंत्र ग्रामपंचायत मिळावी किंवा आमची स्वतंत्र ग्रामपंचायत व्हावी. आणि सर्व ग्रामस्थांनी, हिंगणगाव ग्रामस्थांनी त्यांना सहमती दिलेली आहे आणि स्वतंत्र यासाठी ते ग्रामसभा लावणार आहेत 3-4 दिवसामध्ये आणि आम्हाला ठराव ते देतो म्हटलेले आहेत. असा विषय झालेला आहे.
नक्कीच आपण पाहू शकता, हिंगणगाव तालुका फलटण येथील धनगरवाडा येथील हे सर्व युवक आहेत आणि धनगरवाडा येथील विकासासाठी मर्यादा पडत आहेत, निधी कमी पडत आहेत आणि याच उद्देशाने त्यांनी नुकतीच महाराष्ट्र राज्य जे आमदार गोपीचंद पडळकर असतील, त्याचबरोबर प्राध्यापक लक्ष्मण हाके असतील, यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्या नेते मंडळींनी त्यांना तसा स्पष्ट शब्द दिला आहे की आपण तुम्हाला मदत करूया आणि तुमच्या विकास कामालाही सहकार्य करूया, अशा प्रकारचा शब्द त्यांना दिला असल्यामुळे आज हिंगणगाव येथील या भैरवनाथ मंदिराच्या या सभामंडपामध्ये जी या ठिकाणी ग्रामसभा झाली, यामध्ये प्रामुख्याने धनगरवाडा ग्राम पंचायत नव्याने स्थापन करावी असा ठरावाची मागणी या धनगरवाडा येथील युवक असतील, त्याचबरोबर महिला असतील, त्याचबरोबर ग्रामस्थ असतील, यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती केलेली आहे. यामुळे आता आगामी काळामध्ये हिंगणगाव ग्रामपंचायत मधील जे काही नेते मंडळी आहे ती या धनगरवाड्याला स्वतंत्र ग्रामपंचायतचा ठराव देणार का, हेही अतिशय महत्वाचं ठरणार असून धनगरवाडा ग्रामस्थ यासाठी आगामी काळामध्ये काय काय पाठपुरावा करणार हेही अतिशय महत्वाचं ठरणार आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan युट्यूब चॅनलसाठी हिंगणगाव, तालुका फलटण.